जय सद्गुरू फ्रेंड्स, आज आपण मसाला वांग बनवणार आहोत. अशा पद्धतीनं आपलं मसाला वांग बनवायचं आहे. आणि त्याआधी आपल्या प्रियांका हेल्दी रेसिपी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला अशा पद्धतीनं मसाला वांग बनवायचं आहे. यासाठी आपण काही वांगे चिरून घेतलेले आहेत, टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसूण अद्रक पेस्ट घेतलेली आहे. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये मी जिरा मोहरी टाकून घेतलेली आहे आणि लसूण अद्रक पेस्ट थोडंसं घेतलेलं आहे, खोबरं वगैरे, आणि यामध्ये टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा वांग तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आणि यामध्ये मी हा इसूर टाकलेला आहे आणि घरीच तयार केलेला मी गरम मसाला घेतलेला आहे आणि हे पण व्यवस्थित तेलात व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आणि यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. याला मी तेलात व्यवस्थित चांगलं परतून घेणार आहे वांग्याला आणि थोडंसं अर्धा कप पाणी ओतून घेणार आहे. यामध्ये मी 4 चमचे असं कूट घेणार आहे शेंगदाण्याचं टाकून. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. याला व्यवस्थित परतून घेणार आहोत आपण वांगी. अशा पद्धतीने मस्त परतून घेणार आहोत, थोडंसं पाणी सोडून. आणखीन आपण ही वाफलण्यासाठी ताट झाकून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपले वांगे वाफलले आहेत, अशी मऊसूत शिजलेले आहेत. तुम्हाला अशीच वांगे खायची असेल तर खाऊ शकता किंवा यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून सरभरीत वांग भातामध्ये घेऊन खाण्यासाठी करू शकता. बघा आपला मसाला वांग अशा पद्धतीने तयार झालेला आहे. यामध्ये आपण एक्स्ट्रा दुसरे काही मसाले टाकले पण नाहीत आणि जास्त काही वापरलेलं नाही. आपण वांगे भातावर खाण्यासाठी असं सरभरीत पण करू शकतो, यात जरासं पाणी गरम ॲड करून अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. अशी चमचमीत भाजी आपली तयार झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशी झणझणीत चमचमीत मसाला वांग्याचीभाजी आपण टम्मा फुगलेल्या भाकरीबरोबर खाणार आहोत. आपल्याला ही रेसिपी कशी वाटते ही तुम्ही सांगायला विसरू नका. हाय बघा आपले टम्मा फुगलेली भाकर तयार झालेली आहे आणि वांगही तयार आहे. चला तर मग आता वांग आणि भाकरीवर ताव मारू.